हा आर्किटेक्ट एक वेडा माणूस आहे, पण तो अतिशय शहाणा वेडा आहे. त्यानं ते असं बांधलंय, त्याचं धाडस इतकं की जर तुम्ही एक खांब काढून टाकला तर संपूर्ण मंदिर जमीनदोस्त होईल. हे हजार वर्षांपूर्वीचं आहे, जेव्हा क्रेन्स नव्हत्या, यंत्र नव्हती, ट्रक नव्हते, कोणत्याही प्रकारच्या यांत्रिक गोष्टी नव्हत्या. त्यांनी दहा मैलांचा उतार बनवला, मातीचा उतार, आणि एक मोठी शिळा आणली, एकशे साठ फूट उंचीवर नेली आणि त्याचं गोपुरम बनवलं. अगदी आर्किटेक्चरमध्येही धाडस आहेच, नाही का? तुम्ही रणकपूर पाहायला हवं. तुम्ही पाहिलंय का? राजस्थानमध्ये बघितलं पाहिजे. रणकपूरच्या जवळ वीस किलोमीटरवरच कुंभलगड आहे. ही पृथ्वीवरची दुसरी सर्वात मोठी भिंत आहे. बऱ्याच भारतीयांना हे माहीत नाहीये, कारण ज्या गोष्टींचा अभिमान बाळगला पाहिजे अशा गोष्टींना आपण गुपित ठेवतो. पृथ्वीवरची दुसरी सर्वात मोठी भिंत उंचावरून पाहिली तर ती ग्रेट वॉल ऑफ चायना वाटेल इतकी मोठी आहे. पण बऱ्याच भारतीयांना हे माहीत देखील नाही की अशी भिंत आहे. ती कुंभलगडमध्ये आहे. त्याच्या जवळच रणकपूर आहे. हा आर्किटेक्ट एक वेडा माणूस आहे, पण तो अतिशय शहाणा वेडा माणूस आहे, कारण तो काय करतोय याची त्याला जाणीव आहे. पहा, तुम्ही जर इमारत बांधत आहात, हे मंदिर हजार खांबांचं आहे. जर तुम्ही सुरक्षेचा विचार करत असाल तर तुम्ही काय कराल? समजा कालांतराने जर एखादा खांब कोसळला, कारण त्या काळात बांधकामात फक्त दगडच वापरला जायचा, स्टील, कॉन्क्रीट वगैरे नव्हतं. तुम्ही ही खात्री केली असती की जर एक खांब पडला तर तिथं दुसरा खांब असेल जो मंदिराला तोलून धरेल. नाही, त्यानं ते असं बांधलं, त्याचं धाडस इतकं की जर तुम्ही एक खांब काढून टाकला तर संपूर्ण मंदिर कोसळेल. स्वतःच्या बुद्धिमत्तेवर आणि क्षमतेवर त्याचा एवढा अभिमान की त्यानं ते अशा प्रकारे बनवलं की जर एक खांब पडला तर मंदिर उभं राहणार नाही. आणि ते कोणत्याही समस्येशिवाय पाचशे सहाशे वर्षांपासून उभं आहे. यासारखंच काहीतरी तुम्हाला योग केंद्रात दिसेल. आम्ही अंडाकृती घुमट बांधलाय, स्टील नाही, कॉन्क्रीट नाही, आणि वरच्या बाजूला ते फक्त आठ इंच जाड आहे. आणि लोकांना भयचकित करण्यासाठी मी एक नऊ फूट व्यासाचं एक छिद्र ठेवलंय. लोक म्हणाले हे कोसळणार, पण ते कोसळणार नाही.
आणि जर तुम्ही प्राचीन मंदिरांमध्ये गेला, तुम्ही दक्षिणेला यायला हवं, कारण उत्तर भारतात बहुतेक मंदिरं, प्राचीन मंदिरं सगळी नष्ट झाली आहेत. त्यांनी जी नवीन मंदिरं बांधली आहेत ती घाईघाईत उभी केली आहेत. पण जर तुम्ही दक्षिणेला येऊन पाहिलं तर एक विलक्षण गोष्ट तुम्हाला दिसून येईल, ती म्हणजे त्यांची भूमितीची समज अविश्वसनीय. ते अशा भूमितीच्या जाणीवेकडे कसे पोहोचले? हजार दोन हजार वर्षांपूर्वी त्यांच्या मनात अतिशय सखोल भूमितीची समज. तुम्ही बेळूर हळेबीड पाहिलंय का? कर्नाटकातली मंदिरं ती पाहायलाच हवी. कुठल्याही माणसाने ती नक्कीच पाहायला हवीत, विशेष करून तुमच्यापैकी जे आर्किटेक्चरमध्ये, कलाक्षेत्रात, कोणत्याही क्षेत्रात आहात, तुम्ही कोणत्याही सौंदर्यशास्त्रात असाल तर हे असं काहीतरी आहे जे तुम्ही बघितलंच पाहिजे. ती शिल्पं बघण्यापेक्षा तुम्ही ती घडवणाऱ्या लोकांच्या मनात डोकावलं पाहिजे. तुम्हाला जर त्यांच्या मनात डोकवायचं असेल तर स्वतःला त्या हजारो वर्षांपूर्वीच्या काळात नेलं पाहिजे, जेव्हा क्रेन्स नव्हत्या, यंत्र नव्हती, ट्रक नव्हते, जेव्हा कोणत्याही प्रकारच्या यांत्रिक गोष्टी नव्हत्या, सर्व काही हातांनी घडवलंय. एखाद्यानं अभियांत्रिकीच्या दृष्टीने इतकं विलक्षण आणि जवळजवळ अमानवीय असं काही करण्याचा प्रयत्न का केला असावा? इतक्या विशालकाय दगडांना उचलून त्यावर कोरीव कामाचे कष्ट का घेतले असावेत? एखाद्याने असं का केलं असावं? हे करण्यासाठी कोणत्या प्रकारची महत्वाकांक्षा त्या लोकांना प्रेरित करत होती? ते अविश्वसनीय आहे. तुम्ही जर तंजावूरचं मंदिर पाहिलंय, तुम्ही पाहिलंय का? त्या गोपुरमचं वजन मला वाटतं एकशे ऐंशी टन आहे.
One eighty, is it?
कोणाला माहिती आहे का? मला वाटतं की त्या दरम्यान काहीतरी एकशे वीस टनांपेक्षा नक्कीच जास्त आहे. आणि ते एकशे साठ फूट उंचीवर आहे. त्यांनी दहा मैलांचा उतार बनवला, मातीचा उतार, आणि त्यांनी हा एक अखंड खडक आणला, एकशे साठ फूट उंचीवर नेला आणि त्याचं गोपुरम बनवलं. उत्कृष्ट कोरीव काम. तर कर्नाटकात त्यांनी सौम्य प्रकारच्या दगडात कोरलंय. तामिळनाडूत तामिळ लोक वेडे आहेत, त्यांनी ग्रॅनाइटमध्ये कोरलंय, अतिशय बारीक रचनांमध्ये कोरलंय, जे सौम्य दगड कोरण्यापेक्षा जास्त अवघड आहे. आणि त्यांनी ते तिथं वर ठेवलंय. असं काय आहे जे या लोकांना प्रेरित करतंय?
तुम्ही कोणताही प्रोजेक्ट हाती घेण्यापूर्वी या ठिकाणांना भेट द्यायला हवी आणि पहा की कोणत्या प्रकारची माणसं आहेत ही, बरं का? फक्त सौंदर्य दृष्टीसाठी, उपजीविकेसाठी नाही. आपण कारखान्याचं छत बांधत नाही आहोत, फक्त सौंदर्य दृष्टीसाठी. ते त्यांचं जीवन गुंतवायला तयार होते, अगदी पूर्णपणे. त्यांच्याजवळ जे काही आहे ते सगळं. मला वाटतं की अशी संस्कृती परत आणणं गरजेचं आहे. जर आपल्याला सुंदर भारत निर्माण करायचा आहे तर हे खूप महत्त्वाचं आहे.